Rahaupdatenews.
चाळीसगावच्या बाह्यस्त्रोत कर्मचाऱ्यांची फसवणूक करणाऱ्या कन्नड येथील अप्रेंटिस सुशिक्षित बेरोजगार सहकारी संस्थेच्या सचिन देशमुख, प्रमोद सोनवणे विरुद्ध चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. चाळीसगाव तालुक्यातील विद्युत मंडळ अप्रेंटिस सुशिक्षित बेरोजगार सहकारी संस्थेचे संचालक सचिन देशमुख व सुपरवायझर प्रमोद सोनवणे यांनी महेंद्रसिंग पाटील भवाळी, तालुका चाळीसगाव यांच्यासह रवींद्र गायकवाड, मयूर पाटील, योगेश पाटील यंत्रचालक, छोटू पाटील, शाहिद पिंजारी, भूपेंद्र सूर्यवंशी, विनोद पाटील, सुनील महाले, सचिन चौधरी, पवन पाटील यांच्याकडून महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी मर्यादित चाळीसगाव विभागाअंतर्गत सबस्टेशनवर कंत्राटी पद्धतीनं नोकरी लावून देण्यासाठी प्रत्येकी पंचवीस हजार रुपये घेऊन त्यांची फसवणूक केल्याप्रकरणी महेंद्र शिवाजी पाटील यांच्या तक्रारीवरून चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला सचिन देशमुख, प्रमोद सोनवणे यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या कलम तीनशे अठरा चार व तीन पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सचिन देशमुख व प्रमोद सोनवणे यांनी संबंधितांना नोकरी लावून देण्यासाठी जे पैसे घेतले होते ते पैसे संबंधितांनी अरुण पाटील, चेतन पाटील यांच्यामार्फत घेतलेले आहेत. सचिन देशमुख व प्रमोद सोनवणे यांनी महेंद्र शिवाजी पाटील यांना डिसेंबर दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत पगार देखील दिलेला नाही, असं महेंद्र शिवाजी पाटील यांनी तक्रारीत म्हटलंय. आणि सचिन देशमुख व प्रमोद सोनवणे दोघे राहणार कन्नड यांनी कंत्राटी पद्धतीनं नोकरी लावून देण्यासाठी बेकायदेशीरपणे अरुण पाटील, चेतन पाटील यांच्यामार्फत वरील सर्वांकडून प्रत्येकी पंचवीस हजार रुपये घेतले. शिवाय डिसेंबर दोन हजार चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीचा पूर्ण पगार चार लाख नऊ हजार पाचशे चौऱ्याहत्तर व वाढीव फरकाची रक्कम एक लाख एकावन्न हजार एकशे चाळीस अशी एकूण पाच लाख साठ हजार सातशे चौदा व दिवाळी बोनस आम्हाला न देता आमची फसवणूक केली, असंही तक्रारीत महेंद्र पाटील यांनी म्हटलंय. कन्नड येथील विद्युत मंडळ अप्रेंटिस सुशिक्षित बेरोजगार सहकारी संस्थेचे सचिन देशमुख व प्रमोद सोनवणे यांनी अप्रेंटिस म्हणून कामावर लावून देण्यासाठी सदर विषयाच्या अनुषंगानं लेखी पत्र देऊन ज्या कर्मचाऱ्यांची फसवणूक झाली त्यांना न्याय देण्याची आणि ज्यांनी फसवणूक केली त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी दिलेल्या पत्रात केल्यानं व फसवणूक झालेल्या संबंधित कर्मचाऱ्यांनी पोलीस अधीक्षक जळगाव यांची भेट घेतल्यानंतर सचिन देशमुख, प्रमोद सोनवणे यांच्या विरुद्ध चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा दाखल करण्यात आला. अद्याप या संशयित आरोपींना अटक करण्यात यावी अशी मागणी तक्रारदार यांनी केली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.